नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील रंग माझा वेगळा या सुप्रसिद्ध मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे रेश्मा शिंदे. रेश्मा शिंदे हिने या मालिकेत दीपा हे मुख्य पात्र साकारले होते. सध्या ती घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत जानकी हे महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहे. या मालिकेमुळे ती अजूनच घराघरात जाऊन पोहोचली आहे. रेश्माने नुकतंच लग्न करून चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. रेश्माने अगदी कमी लोकात लग्न सोहळा पार पाडला. तिने दोन पद्धतीने लग्न केले. एक मराठमोळ्या व साऊथ स्टाईलने तिने लग्न केले. रेश्माने पवनसोबत लग्न केले आहे. पवन हा IT कंपनीमध्ये इंजिनियर आहे. तो UKला असतो. मात्र आता लग्नानंतर आणि रेश्माच्या करिअरसाठी तो आता भारतातच राहणार आहे. मात्र लग्नाच्या एक वर्ष म्हणजे गेल्याच वर्षी रेश्माच्या सासूचे म्हणजेच अम्माचे दुःखद निधन झाले आहे. रेश्माने याबाबतची पोस्ट शेअर केली आहे. तसेच एका मुलाखतीत देखील सांगितले आहे. त्यामुळे आम्ही आता लग्न करूया असं ठरवलं. तर मंडळी, आपल्या सफरताऱ्यांची या यूट्यूब चॅनलद्वारे रेश्मा शिंदे यांच्या सासूबाईस भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.